तर पहिलीपासून हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही असं आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कडाडून याला विरोध केल्याचं बघायला मिळत आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या निर्णयाला कडाडून विरोध केलेला आहे. पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य असेल असा महत्त्वाचा निर्णय, याची जूनपासून अंमलबजावणी होणार आहे आणि त्याच निर्णयाला आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कडाडून विरोध केल्याचं बघायला मिळत आहे. हिंदी सक्ती खपवून घेणार नाही, पहिलीपासून हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे म्हणतायत. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण बघू शकतो हिंदी भाषेच्या सक्तीच्या निर्णयाला आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विरोध केल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच की आजच जे हिंदी सक्तीचं आज निर्णय घेण्यात आला, पहिलीपासून हिंदी सक्ती करण्यात आली आहे, त्यावर आज मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी असं म्हटलेलं आहे. आज आता फेसबुक पोस्टवर त्यांनी स्वच्छ ही गोष्ट नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. त्यांनी असं याच्यात म्हटलेलं आहे की राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 अनुसार महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात आली आहे आणि त्याला मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र निर्माण सेना खपवून घेणार नाही, अशा पद्धतीचं त्यांनी एक पत्रक काढलेलं आहे. आणि त्यात आज भाषा सक्ती करत आहे तर उद्या इतर सक्तीचे फतवे काढतील, म्हातारी मेल्याचे दुःख नाही पण काळ सोकावतो, अशा पद्धतीने राज ठाकरे यांनी कडा विरोध केलेला आहे हिंदी सक्तीला.
हो, नक्कीच सुशांत, आपण बघू शकतो की आता राज ठाकरे यांनी हा कडाडून विरोध केलेला आहे. मनसे कार्यकर्त्यांकडून यांच्या निर्णयानंतर काही प्रतिक्रिया येतात का समोर?
आज त्यांनी पत्रात असं म्हटलेलं आहे की सरकारने सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाहीत. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखीच एक राज्यभाषा आहे आणि त्यामुळे पहिलीपासून शिकायची असं काही गरजेचं नाहीये आणि तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतंच मर्यादित ठेवा असं या पत्रात म्हटलेलं आहे आणि या गोष्टीला संपूर्णतः एकदम स्पष्ट शब्दात विरोध केलेला आहे.
नक्कीच सुशांत, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. महत्त्वाचे अपडेट सध्या आपण बघू शकतोय. खरं तर जूनपासून महाराष्ट्रामध्ये नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी होणार आहे आणि त्याचमध्ये हा महत्त्वाचा निर्णय, पहिलीपासून हिंदी भाषा आता शिकवली जाणार असं म्हटलेलं होतं आणि त्याच निर्णयाला आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कडाडून विरोध केला आणि त्यानंतर आता राजकीय स्तरावर नेमक्या काय प्रतिक्रिया उमटतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल.